हरिओम. अनुभव कथन सचिनसिंह राजपूत, बोरिवली पश्चिम. ते असं म्हणतायत, एक विश एक भीषण अपघातासमोर गेल्यामुळे या श्रद्धावानांच्या मणक्याच्या पाच हाडांचा चुरा झाला होता. अशी परिस्थिती असूनही बाहेर येतो. आज तो पोहायला जातो, धावू शकतो, सामान्य माणसाप्रमाणे वावरू शकतो. हे सर्व घडू शकतं सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या कृपेमुळे. हरिओम. अनिरुद्धा तुझा मी किती ऋणी झालो. ते असं म्हणतायत. हरिओम. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस हा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय दुःख दुःखाचा दिवस होता. ह्या दिवशी माझी पत्नी, मी व तिचे काका काकू अक्कलकोट स्वामींच्या समर्थांच्या दर्शनाला गेलो होतो. दर्शन हो घेऊन आम्ही तुळजापूरला जात असताना आमच्या गाडीचा एक भीषण अपघात झाला. हा अपघात इतका मोठा होता की ड्रायव्हर आणि माझ्या पत्नीचा अपघातस्थळीच मृत्यू झाला. एकशे चाळीसच्या स्पीडने आम्हाला एका टाटा सफारी गाडीने समोरून टक्कर दिली होती. आमच्या गाडीचा चेंदामेंदा झालेला होता. मी बेशुद्ध झाल्याने मला काय झाले होते हे काहीच कळत नव्हते. आजूबाजूला जमलेल्या लोकांनी आम्हाला रुग्णालयात नेले. आम्हाला कर्नाटकला नेले नेले असल्याने पाच दिवस मी कर्नाटकमध्ये एका रुग्णालयात होतो. माझे बंधू पवनसिंह राजपूत कर्नाटकला आले. पुढे काय करावे काहीच कळत नव्हते. माझ्या मणक्याच्या पाच हाडांचा पूर्ण चुरा झालेला होता. मला जराही हालचाल करता येत नव्हती. बापूंच्या कृपेने आमच्या सोसायटीमधील एक बापू भक्ताने आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केले. त्यांनी फोन फोन सुचित दादांना फोन लावला व अपघाताविषयी सर्व काही कळविण्यात आले. मग दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला मुंबईतील नानावटी हॉस्पिटल रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि माझ्यावर योग्य ते उपचार सुरू झाले. तिथे वीस ते बावीस दिवस माझ्या अनेक चाचण्या झाल्या व त्यानंतर माझ्या मणक्यातील पहिली शस्त्रक्रिया करण्यात आली. बापूंच्या कृपा आशीर्वादाने, सुचितदादांच्या वेळोवेळी केलेले मार्गदर्शनामुळे सर्व काही व व्यवस्थित व्यवस्थित पार पडले. भारतातील सर्वात मोठे मणक्याचे सर्जन डॉक्टर मिहीर बापट यांनी माझी सर्जरी केली. दोन दिवसांनी जेव्हा मला पुन्हा तपासण्यात आले तेव्हा कळले की माझ्या संपूर्ण शरीरात इन्फेक्शन पसरले होते. पुढचे पंधरा मिनिटात जर माझ्यावर शस्त्रक्रिया झाली नसती तर इन्फेक्शनमुळे एक विशिष्ट प्रकारचं विष माझ्या पूर्ण शरीरात पसरण्याची भीती डॉक्टरांनी दर्शवली होती. हे ऐकल्यावर माझा भाऊ खूपच खचून गेला. मला शुद्ध नसल्याने ह्यातील काहीच कळत नव्हते. पवनसिंह सतत बापूंचा धावा करत होते. त्यांनी बापूंना साकडे घातले. बा म्हटलं, बापू कसंही करून तुम्ही आम्हाला ह्या संकटातून बाहेर काढा. माझ्या पत्नीच्या अकस्मात देवाघरी जाण्याने आम्हाला सर्वांनाच आधीच मानसिक दडपण होते. त्यात मला दुखणे अजिबात सहन होत नव्हते. माझ्यावर पुन्हा तातडीने चार शस्त्रक्रिया करण्यात आली आणि तीही यशस्वी झाली. दररोज संध्याकाळी पवनसिंह माझ्या पायाला विश्वासाने उदी लावत होते. उदी लावल्यावर सुरुवात केल्यापासून मला आपोआप एक विश्वास वाटायला लागला की सर्व अरिष्टातून उदी माझे रक्षण करणार आहे. पवनसिंह माझ्यासाठी बापूंची उपासना करायला सुरुवात केली. इतके मोठे संकट आमच्यावर कोसळूनही आम्ही त्यातून व्यवस्थित बाहेर येऊ शकलो. बापूंच्या आमच्यावरील अकारण कारुण्यामुळे माझ्या प्रकृतीत चांगली सुधार दिसून येत होती. रुग्णालयात खर्च आमच्यावर आवाक्याच्या बाहेर होता, पण हेल्थ इन्शुरन्स असल्याने मला शंभर टक्के विमादावाही मिळाला. मला बापूंचे अनेक लहान मोठे अनुभव येत होते. मणक्याच्या हाडाचा पूर्णपणे चुरा झालेला माझा मणका एक टिटॅनियम रोड घातलेला होता. आता पुढील आयुष्य कसे जगायचं हा मोठा प्रश्न होता. त्यात मला साथ देणारे बरोबर माझी बायको नव्हती. तिचे तर मी अंत्यदर्शनही घेऊ शकलो नव्हतो, कारण तिच्या अंत्यविधी आमच्या गावी केला गेला होता. इतक्या समस्यांमधून, मानसिक तणावातून मी कसा बाहेर पडणार ह्याच्यावरच मी सतत विचार करत होतो. पण ह्या सर्व समस्याहून कितीही पटीने मोठे असे ते माझे सद्गुरू बापू माझ्याबरोबर होते. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यावर बोरिवलीतील एका बापू भक्तांबरोबर मला वांद्रे येथे प्रवचनस्थळी जायची संधी मिळाली. मी बापूंना साक्षात समोर बघितले व मला त्यांना भेटण्याची संधी प्राप्त झाली. मी गळ्यामध्ये पट्टा घातलेला होता आणि सहा महिने छातीवर एक प्रकारचा बेल्ट होता. बापू माझ्याजवळ आले आणि माझ्या गळ्यातला एक गळ्याला एक टिचकी मारली व म्हणाले, तुझ्या सर्व समस्या आता संपल्या आहेत, तेव्हा तू बिनधास्त जा. ही भेट झाल्यावर केवळ पंधरा दिवसातच माझ्या गळ्यातील पट्टा गेला. पूर्वी आंघोळी करतानाही मला बेल्ट काढायची परवानगी नव्हती, पण बापूंनी ज्या दिवशी गळ्यावर टिचकी मारली आणि त्या दिवसापासून माझ्या गळ्याचे दुखणेच निघून गेले. सर्वात महत्त्वाची बाब अशी की आता मी आता पोहायला जातो.
गाडीही चालवू शकतो. नेहमी धावायला व्यायाम क व्यायामही करतो. माझ्यावरही फिजिकल थेरपी सुरू आहे. पाठीच्या मणक्यात एक टिटेनियमचा रॉड असूनही मी मी सामान्य माणसाप्रमाणे सर्व काही करू शकतो. यावर माझ्या डॉक्टरांचाही विश्वास बसत नाही. पण माझं दृढ विश्वास आहे की जे काही चांगले झाले बदल ते बापूंच्या कृपेने झाले आहेत. मी त्यांना शत शत ऋणी आहे. फक्त अद्यापही खुर्चीवर मी फार काळ बसू शकत नाही, तरीही उपासनेला बसायचा प्रयत्न करतो. ज्या ठिकाणी मी पूर्वी नोकरी करत असतो तिथे मला राजीनामा द्यावा लागला, पण बापूंच्या कृपेमुळे माझ्यावरही घरी बसण्याची पाळी आली नाही. त्याचे झाले असे की माझी पत्नी ही रेल्वे कामात काम करत होती. मला रेल्वेतून फोन आला की तिच्या जागेवर माझी निवृत्ती करण्यात आली. ह्या काळात आम्हाला अनेक श्रद्धावानांची मदत झाली. रुग्णालयात दाखल झाल्यावर झाल्यापासून ते डिस्चार्ज मिळेपर्यंत, घरी येईपर्यंत व नंतरही बापू माझ्याबरोबर आहेत हाच माझा विश्वास आहे. माझे आयुष्य केवळ बापूंच्या कृपेने सुरू आहे. मी बापूंना अंबज्ञ म्हणते, ह्या त्यांना प्रणाम करतो. हरिओम श्रीराम अंबज्ञ. नाथ सई नाथ सई नाथ सई.